नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सोळा ऑक्टोंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यात वारे वाहतील. त्यापैकी राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात तसेच किनारपट्टी भागाच्या लगतच्या जिल्ह्यात तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात वाऱ्याचा जोर जास्त राहील. तसेच आज राज्यात मुंबई व उपनगरात तसेच पुणे तसेच सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागात तसेच कोकणात तसेच डहाणू, पालघर तसेच नाशिक जिल्ह्याच्या काही भागात तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक वातावरणातील बदलामुळे मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी जर स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. काल बार्शी तालुक्याच्या बऱ्याच भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडला आहे. तसेच मी काल दिलेल्या अंदाजाप्रमाणे त्या जिल्ह्यात पाऊस पडला आहे. तसेच उद्या दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी राज्यात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी जर काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचा अलर्ट. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्राचे जास्त दाबाच्या अर्थात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होणार असून त्याच्या प्रभावामुळे आपल्या राज्यात दिनांक अठरा ऑक्टोबरपासून राज्याच्या दक्षिण भागाकडून पावसास सुरुवात होण्याची शक्यता असून तो भाग बदलत कोठे हलका ते मध्यम तर कोठे मध्यम ते मुसळधार तर कोठे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्यापैकी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणारे संभाव्य जिल्हे पुढीलप्रमाणे: मुंबई व उपनगरात तसेच डहाणू, पालघर, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच कोकणात तसेच सांगली, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव हे संभाव्य जिल्हे राहतील. यामध्ये अजून काही जिल्ह्याची अचानक वातावरणातील बदलामुळे वाढ होऊ शकते. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून अचानक वातावरणातील बदलामुळे दिलेल्या अंदाजात थोडाफार फरक होऊ शकतो. सदर अंदाज देण्यामागचे महत्त्वाचे कारण आपण सतर्क असावे म्हणून दिला आहे. तसेच मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरात ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एक कमी दाबाचे क्षेत्र बनणार असून त्याचे जास्त दाबाच्या क्षेत्रात अर्थात डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होणार असून ते काही काळ चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण करण्याची शक्यता असून माझ्या अंदाजानुसार ते आंध्र प्रदेश किनारपट्टी भागातून डिप्रेशन बनून जमिनीवर येण्याची शक्यता असून ते पश्चिम उत्तर पश्चिम दिशेस सरकत आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातून अरबी समुद्राकडे जाण्याची शक्यता राहील. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात व नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तो कोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे पडेल ते रोजच्या पोस्टमध्ये सांगितले जाईल. तसेच आज दक्षिण भारतातील राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यापैकी कर्नाटक, केरळ, पांडिचेरी, आंध्र प्रदेश या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी कर्नाटक राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागात तसेच कर्नाटक राज्याच्या पश्चिम उत्तर भागातील जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच उद्या दिनांक सतरा ऑक्टोंबर रोजी काही कामानिमित्त अंदाज दिला जाणार नाही. दिनांक अठरा ऑक्टोंबरपासून अंदाज दिला जाईल याची नोंद घ्यावी. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.